रोज तुम्ही ट्रेननी प्रवास करताय, मग तुम्हाला Memu, Emu आणि Demu या ट्रेनमधील फरक तुम्हाला माहिती आहे का? या trains कुठे आणि कशा वापरल्या जातात याबद्दलची तुम्हाला जर माहिती जाणून घ्यायची असेल तर मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. भारतातील सतरा झोनमध्ये एकोणीस हजारांहून अधिक trains धावतात आणि या एकोणीस हजार रेल्वे गाड्या वेगवेगळ्या श्रेणींमध्ये विभागलेल्या आहेत. तर Emu आणि Memu या ट्रेनचा यामध्ये समावेश होतो. भारतीय रेल्वे आपल्या गरजेनुसार वेगवेगळ्या श्रेणीतील ट्रेनचा या सगळ्यामध्ये वापर करते. तेव्हा आता आपण सुरुवातीला पाहूयात memu train. M E M U म्हणजेच memu train, main electric multiple unit. या trains हाय टेक्नॉलॉजी आणि ॲडव्हान्स फीचर्सनी सुसज्ज आहेत आणि या ज्या trains आहेत या भारतीय रेल्वे दोनशे किलोमीटरपेक्षा जास्त अंतर कापण्यासाठी वापरते. यामध्ये चार कोचसोबत एक पॉवर कार पण असते. याच्या मदतीनं ट्रेनची ट्रॅक्शन मोटर देखील चालते. नंबर दोन आहे emu train म्हणजेच ई एम यू. या ट्रेनचा अर्थ electric multiple unit. Kolkata, Mumbai, Delhi आणि चेन्नई यासारख्या मोठ्या शहरांमध्ये भारतीय रेल्वेद्वारे या प्रकारची train सुविधा ही पुरवली जाते, ही train चालवली जाते आणि मुंबई local train हे त्याचं सर्वात मोठं उदाहरण आहे. या ट्रेनच्या माध्यमातून उपनगरीय भागांना आणि शहरांना हे जोडलं जातं आणि या ज्या train आहेत या विजेवर चालतात आणि त्यांच्यात एक प्रकारचा हा पॅन्टोग्राफ असतो जो ट्रेनच्या इंजिनला वीज पोहोचवतो. या ज्या emu train आहेत त्या ताशी साठ ते शंभर किलोमीटर वेगाने धावतात. आता पाहूयात तिसऱ्या प्रकारची train म्हणजे demu train म्हणजेच डी ई एम यू म्हणजेच डिझेल मल्टिपल युनिट. अशा train चालवण्यासाठी डिझेलचा वापर केला जातो आणि या ज्या train आहेत या train तीन प्रकारच्या आहेत. पहिली train मेकॅनिकल Demu, दुसरी train ही डिझेल हायड्रॉलिक Demu, तिसरी train ही डिझेल इलेक्ट्रिक Demu. आणि या ज्या तिन्ही train आहेत या तिन्ही ट्रेनमध्ये तीन कोच नंतर एक पॉवर कोच असतो. अशा ट्रेन्सना एनर्जी एफिशियंट trains असं म्हणतात. तुम्ही अशा ट्रेनमधून प्रवास केला आहात का? तुमचा अनुभव काय आहे? तेव्हा कमेंटमध्ये हा अनुभव सांगायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.